Aai Kitchen नमस्ते. आजची रेसिपी आहे चहाचा मसाला, मसालेदार चहा. इथे मी काली मिरी घेतलेली आहे 2 चमचा, लवंग घेतलेली आहे 1 चमचा, इथे सुंठ घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे आणि टेचून घेतलेला आहे 100 ग्राम. इथे जायफलची पावडर आहे, जायफल पण पहिले भाजला आणि कुटून घेतलेला आहे, एक पुरा जायफल आहे. इथे आहे ना वेलच्या आहेत, वेलच्या 2 चमचा आहेत आणि इथे दालचीन आहे. गॅसवर आहे ना पॅन ठेवलेला आहे, छान असा गरम झालेला आहे. गरम झाल्यानंतर आहे ना आपण इथं काली मिरी भाजून घ्यायची, लवंग घ्यायची आणि वेलच्या घ्यायच्या आणि इथे मी दालचीन पण आपण भाजून घ्यायचं आहे. हे मी पहिले सुंठ भाजलेलं आहे आणि कुटून घेतलेलं आहे. हे पण पहिल्यांदाच भाजलं तव्यावर छान असं आणि कुटून घेतलेलं आहे. हे जायफल आहे. आणि आता थंडीच्या दिवसात आहे ना चहासाठी आपण की अद्रक जास्त टाकायचं, चहा पावडर जास्त टाकायचं, ह्याच्यासाठी मसालेदार चहा बनवायची. किंवा थंडीच्या आता दिवसात आहे ना चहा की आपल्याला चांगलं मसालेदार आणि चविष्ट पाहिजे. हा मसाला 2 ते 3 महिने टिकणार. आणि पूर्णपणे तुम्ही रेसिपी बघा, छान असा मसाला बनवते, एक 10 मिनिटात बनतो, जास्त वेळ पण लागत नाही आणि भरपूर टिकतो. 6 महिने सांगते पण वर्षभर टिकतो. आणि मी नेहमीच माझ्या चॅनलवर भरपूर अशा मसाल्याच्या व्हिडिओ आहेत, तुम्ही पहा. माझा जरासा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि खूप लवकर होतो आणि हे आपल्या घरगुतीच मसाला आहे, घरामध्ये हे जेवणामध्ये जातात हेच मसाला आहे. तर बाहेरच्यापेक्षा मसाला घरगुती छान आहे, घरी तुम्ही एकदा बनवा आणि असं पहा चहा किती छान. आणि घरामध्ये सर्दी खोकला वगैरे असेल, ताप वगैरे असेल, थंडी असेल तर हे 1 कप चहा घेतली ना तर खूप बऱ्यापैकी औषधच आहे या. तर इथे बघा भाजायचं म्हणजे आपल्याला पूर्ण जाळायचं नाही, त्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. पूर्णपणे इथे गरम झालेला आहे तर मसाला काढून घ्यायचा. इथे आहे ना मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, इथे छान असं मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं. हे भाजलेत मी आणि हे आहे ना पहिल्यांदा भाजलेलं आहे, हे पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे हे जायफळ पण टाकायचं, म्हणजे एक जीव करून मिक्सरवर आहे ना 1 ते 2 वेळेस छान असे फिरवून घ्यायचं. मिक्सरवर बघा मी मसाला असं लावून घेतलेला आहे, छान असा पिसलेला आहे. इथे आपण आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे बघा प्लेटमध्ये काढून घ्यायचं छान असा मसाला आपला पूर्णपणे बघा एक पाव किलोच्या वरती आहे. हा एक 6 महिने ते वर्षभर टिकणार. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा, चालेल. आता इथे काय करायचं, इथे बघा काचेची बरणी अशी स्वच्छ धुवायची आणि ढाकणवाली पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही जर भरून ठेवलं ना मसाला तर एक 6 महिने टिकणार.
इथे बघा पूर्णपणे इथे ही काचेची बरणी भरलेली आहे, असं ढाकण लावून बंद पॅक एकदम 6 महिने टिकणार. आणि इथे वर आहे ना, इथे नाव टाकायचं चहाचा मसाला. आता एवढा चहाचा मसाला इथे राहिलेला आहे. तर मी तुम्हाला आता चहा बनवून या मसाल्याची दाखवते. ती पण चहा कोणती, दुधाची आणि गुलाची, आणि ती चहा फुटणार पण नाही अशी मी चहा तुम्हाला बनवून दाखवते. कप आहे ना पाणी ठेवलेले आहे, तर 2 कपाला मी चहा पावडर 1 चमचा घेतलेली आहे. चहा पावडरला छान अशी उकली आली पाहिजे. इथे बघा उकली आलेली आहे. अशी 1-2 मिनिटं आहे ना उकली आली पाहिजे. चहा पावडरचा पूर्णपणे टेस्ट पाण्यामध्ये उतरलं पाहिजे. आणि आता थंडीच्या दिवसात म्हणजे चहा पियाची, खोकला सर्दी आहे चालू, तब्येत बिघडल्यानंतरही 1 चमचा पावडर टाकली मसाल्याची तर मसालेदार चहा बनल आणि छान असं तुम्हाला खोकल्याला पण आराम येईल. इथे बघा छान अशी उकली पण आलेली आहे चहाला. इथे आहे ना मी दूध टाकते. इथे चहाला छान अशी उकली आलेली आहे. आता 1 पेला इथे दूध टाकायचं. इथे बघा दूध टाकलेलं आहे. कलर बघा नॅचरल कलर आहे आणि खूप असा छान कलर आलेला आहे. आता 1 सेकंडला आहे ना उकली आली पाहिजे. इथे चहाला छान अशी उकली आलेली आहे बघा. 1 मिनिट चहा अशी उकली आलेली आहे बघा. 1 मिनिटासाठी आहे ना छान अशी उकलून घ्यायचं, पूर्णपणे त्याच्यामध्ये टेस्ट उतरलं. इथे बघा आता इथे काय करायचं, आपण चहाचा मसाला बनवलेला आहे. 1 चमचा घेतले. इथे 2 कप ते 3 कप चहा आहे, त्यासाठी 1 कपच टाकलेला आहे. खूप याला कलर पण आहे बघाल आणि टेस्ट पण खूप छान आहे. इथे घरामध्ये चहाचा पूर्णपणे असा खुशबू सुटलेला आहे आणि थंडातून असं चहा छान आहे. जी आपण बाहेर पियाची चहा ती घरीच बनवायची, गुलाचा चहा. माझ्या चॅनलवर भरपूर अशा गुलाच्या चहाच्या व्हिडिओ आहेत की ती चहा फाटत नाही. तुम्ही नक्की पहा, बघा आणि चहा बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही कशी चहा बनवताय, की गुलाची चहा फाटते का नाही. तर इथे बघा गॅस चालू आहे. आता मी इथे गुळ टाकणार आहे आणि गुलाची चहा बनवणार आहे. इथे चहाला छान अशी उकली आलेली आहे आणि पूर्णपणे इथे गॅस चालू आहे. इथे बघा मी गुळ टाकते आहे. एक 2 ते 3 चमचा गुळ आहे तो टाकलेला आहे. पूर्णपणे गुळ टाकलेला आहे. आता इथे छान अशी उकली करायची आणि कपामध्ये ओतून घ्यायचं. इथे चहाचा मसाला पूर्णपणे चहाचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच पित राहा. धन्यवाद.